नमस्कार मित्रांनो, प्रेमाची आज खरी वास्तविकता काय आहे या छोट्याशा प्रश्नावर आणि विषयावर मी तुमच्याशी आज संवाद साधणार आहे. तर मित्रांनो, हल्ली काय झालेलं आहे की एखादी वस्तू खरेदी करताना आवडणाऱ्या वस्तूकरता आपण संपूर्ण मार्केट हुडकून काढतो, पालथं घालतो आणि सुंदरशी वस्तू निवडण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. असंच आज प्रेमाचं देखील झालेलं आहे. मुली शोधताना किंवा मुले शोधताना आपण प्राधान्य कशाला द्यायला पाहिजे याची समज आजच्या नवीन युवा पिढींना दिसत नाही, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. मुलाची प्रायोरिटी काय असते, पहिलं प्राधान्य काय असतं त्याचं, तर मुलगी सुंदर दिसायला असली पाहिजे. नंतर नेक्स्ट त्याचं असतं की तिला ती नोकरी असली पाहिजे आणि नंतर सगळ्या मग बाकीच्या गोष्टी. मुलीच्या बाबतीत काय असतं की पहिल्यांदा मुलाचं पॅकेज किती मोठं आहे आणि तो त्यानंतर दिसायला ठीकठाक आहे किंवा नाही आणि नंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. पहा, या मुलगा आणि मुलीच्या प्रायोरिटीमध्ये आपल्याला थोडासा फरक या ठिकाणी दिसतो. म्हणजे प्राधान्य ते कशाला देतात आणि त्याला प्राधान्य देऊन मग आयुष्याचा जोडीदार ते कसे निवडतात. आता या नादामध्ये, सुंदरतेच्या नादामध्ये किंवा मोठ्या पॅकेजचा मुलगा मिळाला पाहिजे या नादामध्ये अनेक चालत आलेली चांगली स्थळे तो त्या ठिकाणी तो सोडून देतो. मग हे स्थळ शोधण्याकरता मुला मुलींच्या बाजारामध्ये सगळं फिरलं जातं आणि मग सगळं फिरून एखादं स्थळ त्या ठिकाणी मोठ्या मुश्किलने आणि अनेक दिवसानंतर, वर्षानंतर ते स्थळ त्या ठिकाणी पक्क केलं जातं, निश्चित केलं जातं. मग प्रश्न असा निर्माण होतो की मग संसार सुखाचा आणि आनंदाचा आयुष्यभर होईलच असं होऊ शकतं का? तर याचं उत्तर आहे की कोणतीही गॅरंटी नाही. मग संसार जर तुमचा त्या ठिकाणी सुखाचा होईल की नाही, तुम्ही आनंदाने जीवन त्या ठिकाणी जगू शकाल की नाही, याची कुठलीही निश्चितता नसल्यानंतर, गॅरंटी नसल्यानंतर आपण हा उठाठेव कशासाठी करतो? आपलं आयुष्य सुंदर होण्यासाठीच ना, आपलं जीवन सुखाचं त्या ठिकाणी व्हावं यासाठीच ना.
तर यावर अधिक हा विषय अधिक स्पष्ट करण्याकरता, ही समज अधिक निर्माण होण्याकरता एक छोटा छोटाशा या व्हिडिओच्या माध्यमातून एक लहानशी गोष्ट तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे. आता काय होतं की एका गावामध्ये एक विद्वान गृहस्थ राहत होते आणि ते लोकांना नेहमी मार्गदर्शन करायचे. त्यांची जी बुद्धिमत्ता होती आणि त्यांची जी समजून सांगण्याची वक्तृत्व शैली होती यामुळे त्या आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा प्रसिद्ध होते. आता काय होतं ते त्या गावामध्येच एक मुलगा मुलगी शोधण्याकरता त्या ठिकाणी निघाला होता आणि मुलीचं स्थळ चांगलं मिळावं, माझ्यावर प्रेम करणारी मुलगी त्या ठिकाणी मला मिळावी, माझा आयुष्याचा जो जोडीदार आहे तो शेवटपर्यंत माझ्या सोबत असावा, सपोर्ट करणारा असावा, तर असा जोडीदार मला मिळावा म्हणून आपण या विद्वान व्यक्तीचं आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे, सल्ला घेतला पाहिजे असं त्या मुलाला वाटलं. मग तो मुलगा विद्वान व्यक्तीकडे गेला आणि नमस्कार करून म्हणाला की मला काही प्रश्न आहे, त्याचे उत्तर मला हवे आहेत आणि तुमचं मार्गदर्शन मला हवं आहे. तर ते विद्वान म्हणाले, ठीक आहे, काय तुझे प्रश्न आहे, मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. तर तो मुलगा म्हणाला की प्रेम म्हणजे काय आणि या प्रेमाची वास्तविकता मला थोडी समजून सांगा. आणि ते विद्वान व्यक्ती हसले आणि म्हणाले की ठीक आहे, तुझ्या दोन्ही प्रश्नाचं समाधान मी करून देण्याचा प्रयत्न करेन. तर तू असं कर की बागेमध्ये जी फुलं आहेत ना, त्या बागेतील एक सुंदरसं फूल तुला जे आवडणार आहे ते फूल ते तोडून घेऊन ये आणि त्यानंतर मग आपण या विषयावर चर्चा करू. तर तो मुलगा म्हणाला ठीक आहे. मग तो मुलगा त्या बागेमध्ये गेला. पुष्कळशी फुलं लागली होती. एका एका झाडावरचं फूल त्या ठिकाणी तो शोधू लागला. पहिल्या झाडावर त्या ठिकाणी पाहिलं, दुसऱ्या झाडावर पाहिलं, एक सुंदरसं फूल त्याला त्या ठिकाणी दिसलं आणि त्याला खूप आवडलं. परंतु त्याला असं वाटलं या बागेमध्ये पुष्कळ फुलं आहेत, याहीपेक्षा आणखी सुंदर फुल तोडून नेऊया. म्हणून तो पुढे पुढे जात गेला आणि वेगवेगळ्या झाडावरचे वेगवेगळे फुलं त्या ठिकाणी तो शोधत गेला, पाहत गेला. सगळी बाग शोधून झाली आणि त्याच्या लक्षात आलं की आपण जे पहिल्यांदा फुल पाहिलं होतं तेच फुल अधिक सुंदर होतं, बाकीचे फुलं काही त्या ठिकाणी विशेष मला आता दिसत नाहीये, चला आपण तेच फुल तोडून त्या विद्वान व्यक्तीकडे घेऊन जाऊया. मग तो परत त्या पहिल्या झाडाकडे आला आणि पाहतो तो काय, त्या झाडावरचं फुल कोणीतरी तोडून घेऊन गेलं होतं.
तो निराश झाला की मला जे खूप आवडलं होतं तेच फूल कोणीतरी तोडून घेऊन गेलं. आणि तो मुलगा त्या विद्वान व्यक्तीकडे आला आणि सांगितलं की असं असं झालं, मी चांगलं फूल अधिक शोधण्याकडे पुढे पुढे संपूर्ण बाग हुंदडून काढली, पण नंतर माझ्या लक्षात आलं की पहिल्या झाडावरचं जे फूल होतं ना तेच अधिक सुंदर होतं. पाहत होतो काय, कोणीतरी दुसरा घेऊन गेला होता, तर म्हणून ते मी फुल आणू नाही शकलो. तेव्हा ते विद्वान व्यक्ती म्हणाले की प्रेमाची वास्तविकता हीच आहे की जे आपल्याकडे चालत आलेलं चांगलं आहे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. ज्या हातात आहे आपल्या चांगलं त्याच्याकडे लक्ष न देता अधिक चांगलं मिळवण्याच्या नादामध्ये आपण पुढे पुढे जातो आणि स्वतःच्या हातचं त्या ठिकाणी गमावून बसतो. जे चालत आलेलं आहे त्याचा विचार न करता आपण अधिक चांगल्याच्या नादामध्ये पुढे पुढे जातो आणि हातचे गमावून बसतो आणि जे चालत आलेलं आहे ते हातच्या आपल्या हातचं निघून जातं. हीच खरी प्रेमाची वास्तविकता आहे. तो मुलगा त्या ठिकाणी पाहतच राहिला. म्हणाला, खरं आहे महाराज, तुम्ही जे मला मार्गदर्शन केलं याचा मी जरूर विचार करेन. तर या छोट्याशा गोष्टीचा सार हा एवढाच आहे की मुलगा मुलगी शोधताना आणि मुलगी मुलाला शोधताना आपण प्राधान्य कशाला दिलं पाहिजे. प्राधान्याचा क्रम लावल्यानंतर आपण प्रेम कसं शोधलं पाहिजे, आपला जोडीदार कसा शोधला पाहिजे याची समज आजच्या युवक आणि युवतींनी त्या ठिकाणी करून घेतली पाहिजे. हे याकरता महत्त्वाचं आहे की तुम्ही सुंदरता पाहिली, पॅकेज पाहिलं म्हणजे तुमचं आयुष्य सुंदर होणार नाही. पैसा आज आहे, पैसा उद्या नसणार. सुंदरता आज आहे, सुंदरता उद्या नसणार. मग काय शोधलं पाहिजे? तर सुंदरताला प्राधान्य आपण नंतर दिलं पाहिजे. थोडं मनाची सुंदरता पहिल्यांदा शोधली पाहिजे. ज्या मुलीमध्ये डोळ्यातील भाव हा विश्वासाचा आपल्याला दिसतो की नाही, तो भाव शोधण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपला एखादा विचार मांडल्यानंतर त्या विचाराला ती किती प्रतिसाद देते आहे आणि किती आपुलकीने त्या प्रश्नाला किंवा समस्येला त्या ठिकाणी उत्तर देत आहे हे त्या ठिकाणी शोधलं पाहिजे. कारण मनाची सुंदरता याशिवाय दुसरी सुंदर गोष्ट नाही.
मुला मुलींनी सुंदरता जरूर शोधावी या विरोधात नाही, परंतु प्राधान्याचा क्रम लावताना मात्र या ठिकाणी निश्चित विचार करा. जे सुंदर आहे, सुंदर असल्यानंतरही आपण त्याला ते सोडून देतो. कशा करता? अधिक चांगलं सुंदर मिळवण्याच्या नादात. एखादा बऱ्याच व्यवस्थित पॅकेज असणारा मुलगा आपण शोधून शोधून त्या सापडणार नाही, आणि सापडलाही तर त्याहीपेक्षा अधिक तो कसा मोठ्या पॅकेजचा आपल्याला मिळेल या नादामध्ये बऱ्या पॅकेजचा असणारा मुलगा आपण सोडून देतो. असं करू नका. पॅकेज हे वाढतच जाणार आहे. आणि सुंदरता तर काय आहे, सुंदरता आज आहे उद्या हे प्रत्येकाची सुंदरता त्या ठिकाणी हळूहळू निसर्ग नियमानुसार कमी कमी होणार आहे. म्हणून मुला मुलींना माझा हा संदेश आहे की आपला जोडीदार निवडताना सुंदरतेला अधिक महत्त्व देऊ नका. आपला जोडीदार निवडताना अधिक मोठ्या मोठ्या पॅकेजचा असणारा मुलगा शोधण्याच्या नादात पडू नका. तर मुलाच्या मनातील अंतर्मनातील प्रेमभाव समजून घ्या, डोळ्यातील विश्वास समजून घ्या, एकमेकाचे विचारांचा आदान प्रदान करा. आणि एवढं जरी जुळलं ना तर ब्राह्मणाकडे जाऊन कुठले गुण पाहण्याची गरज नाही. हेच गुण चांगले पडू द्या, तुमचं आयुष्य अधिकाधिक सुंदर आणि आनंददायी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.